सातारा नगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक एक मधून प्रतिक मोहिते आणि आशा डगळे यांनी प्रचाराला सुरुवात केली. पाहूया सविस्तर या बातमीमधून. प्रभाग क्रमांक एक मधील भाजपचे अधिकृत उमेदवार प्रतिक मोहिते आणि आशा डगळे यांना नागरिकांचा चांगला प्रतिसाद मिळत असून प्रभागातील विकास कामे मार्गी लावण्यासाठी खासदार udayanraje भोसले आणि मंत्री शिवेंद्रसिंह राजे भोसले यांच्या माध्यमातून प्रयत्नशील राहू असे प्रतिपादन प्रतिक मोहिते आणि आशा डगळे यांनी केले.
नमस्कार, मी प्रतिक मोहिते. अ, लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि अ, दोन्ही महाराजांच्या अ, आपल्या ह्याच्यातून मला उमेदवारी मिळालेली आहे आणि मॅडमला सुद्धा उमेदवारी मिळाली आहे आणि लोकांचा प्रतिसाद चांगला आहे आणि अ, भारतीय जनता पार्टीचं काम सध्या चांगलं असल्यामुळे अ, सगळीकडे विकासात्मक अ, धोरण अ, भारतीय जनता पार्टीचं आहे, त्यांनी राबवत आहेत आणि त्यामुळं आम्ही अ, त्यांच्या ह्याच्याखाली आम्ही काम करत आहोत. त्यामुळं लोकांच्या काय अडीअडचणी आहेत त्या सगळ्या सोडवण्यासाठी अ, विचारणा पण करतोय आणि लोकांना सांगतो देखील की अ, जे पुढचे कुठले विकास कामं आहेत की कॉन्क्रीट रस्ते असतील, बंदिस्त गटर असेल अ, आणि स्ट्रीट लाईटचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत, काही ठिकाणी अतिक्रमणाचे विषय आहेत, काही ठिकाणी रस्तेच नाही आहेत, तर ते लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे. अ, पण त्या दृष्टिकोनातून आम्ही म्हणजे दोन्ही महाराजांच्या ह्याच्यातून आम्ही सोडवण्याचा नक्की प्रयत्न करेन. प्रलंबित भरपूर काम आहेत, कारण कसं असं आहे इकडं बिल्डिंग लाईन वाढते आणि ड्रेनेजचा प्रॉब्लेम भरपूर आहे. काही ठिकाणी अ, आपल्या एम जी पीचं पाणी मिळालेलं नाही आहे, त्या पाण्यासंदर्भात सुद्धा भरपूर विषय आहेत. अ, आणि कसं इकडं पावसाळ्यात काळीभोर जमीन असल्यामुळे सगळं रस्त्याची दुरावस्था भरपूर होते, कारण एक अ, कुठलाच पावसाळा म्हणजे असं नाही की रस्ता टिकला आहे किंवा झाला आहे, त्यामुळे सगळीकडे कॉन्क्रिटीकरण बऱ्यापैकी व्हावं आणि डीपेचे वगैरे प्रॉब्लेम्स आहेत सगळे ते सॉल्व्ह व्हावेत तेवढे.
तुम्ही निवडून आल्यानंतर सर्वात प्रथम तुमचं काय विजन राहील की या प्रभागामध्ये अ, कुठलं काम सगळ्यात पहिल्यांदा करू शकतो?
नाही, रस्ते कॉन्क्रिटीकरण हा पहिला माझा मुद्दा राहील. म्हणजे बऱ्यापैकी पिलेश्वरी असेल, दौलतनगर असेल, रामकुंड असेल, वाडेफाटा, बऱ्यापैकी जे छोटे छोटे गल्ली आहेत, घरं आहेत, म्हणजे तिथपर्यंत काही ठिकाणी रस्ताच नाही आहे. मी आता बघितलं त्या रस्त्याचे प्रॉब्लेम्स मी पहिल्यांदा सॉल्व्ह करेन आणि त्यानुसार ड्रेनेजसुद्धा भरपूर अडचणी आहेत.
कसा प्रतिसाद कसा वाटतो तुम्हाला?
प्रतिसाद लोकांचा चांगला आहे, कारण भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवारी मिळाल्यामुळं प्रतिसाद चांगला आहे आणि दोन्ही महाराजांनी काम करणाऱ्या उमेदवारांना संधी दिलेली आहे.
ताई, काय सांगाल तुम्ही?
नमस्कार, मी वॉर्ड क्रमांक एक मधून उभी आहे. माझं नाव सौ आशाताई डगळे आहे आणि आम्ही जो आता जे प्रचार वगैरे करत आहोत तर त्यातून आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. आम्ही भाजपच्या वतीने, दोन्ही महाराजांच्या वतीने आम्हाला पक्षाचं चिन्ह मिळाल्यामुळे आम्ही अ, उमेदवारी स- म्हणजे प्रत्येक ठिकाणी जाऊन आम्ही आमचे प्रचार करत आहोत. त्या प्रचारामार्फत आम्हाला म्हणजे लोकांचे पण अटी समस्या वगैरे आम्हाला समजत आहेत. त्या मार्फ ज्या त्यांच्या समस्या आहेत त्या समस्या आम्ही त्यांचे न- निर निरसन करण्याचा आम्ही प्रयत्न करू. आणि बरेच जणांचे बहुतेक अ, अ, रस्त्याचे, पाण्याचे, सांडपाण्याचे हे आणि लाईटीचे बरेच ठिकाणी प्रॉब्लेम आहेत, ते आम्ही सॉल्व्ह करण्याचा प्रयत्न करू आणि त्यांचा पण आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. भाजपच्या असल्या भाजपा गटाचे आम्ही असल्यामुळे आम्हाला.
सगळ्यात पहिल्यांदा प्रभाग क्रमांक एक हा जो भाग आहे हा पहिल्यांदा आपल्या सातारा नगर परिषदेमध्ये प्रथमतः ॲड झालेला आहे. खूप ठिकाणी चर्चा चालू आहे की कुणाला मतं द्यायची किंवा कोण उमेदवार उभा केलाय. मुद्दा हा नाहीच आहे. जेव्हा आम्ही प्रभागात फिरतोय, जेव्हा आमच्या आमच्यामध्ये चर्चा होती, मंडळांमध्ये चर्चा होती, तेव्हा छत्रपती शिवेंद्रराजे भोसले आणि माननीय खासदार udayanraje भोसले यांनी एक उमेदवार निवडून दिलेला आहे. हे उमेदवार निवडतात म्हणजे माणसांच्या चेहऱ्याकडे बघून नाही, तर प्रभागाच्या विकासासाठी तो माणूस किती जिम्मेदारीने त्या सगळ्या प्रॉब्लेमला सॉल्व्ह करू शकतो हे बघून निवडलेलं. आणि जेव्हा आम्ही बघतो की भाजपचे जे उमेदवार आहेत प्रतीक आबा मोहिते आणि त्यांच्यासोबत डगळे मॅडम जे आहेत, त्यांना जेव्हा आम्ही सगळे बघतोय तेव्हा आम्हाला एक विश्वासक चेहरा शंभर टक्के दिसत आहे. जर एवढ्या वर्षातले जर इकडचे जर प्रॉब्लेम बघितले, म्हणजे अगदी पावसाळ्यातले तुम्ही रोड धरा, रस्त्यावरचे दिवे म्हणा, महिला सुरक्षा म्हणा, या बाबतीत आम्ही तीस वर्ष पंचवीस वर्ष नेहमीच वाट बघत आलो, पण काही झालं नाही. पण आता माननीय खासदार आणि छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांनी जेव्हा हा उमेदवार दिलेले आहेत तेव्हा आम्हाला विश्वास आहे की पुढच्या पाच वर्षात नाही तर पुढच्या अनेक पन्नास वर्ष टिकेल. जसं आपले narendra modi पंतप्रधान यांचं स्वप्न आहे दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत, तसं दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत हा प्रभाग क्रमांक एक सातारा नगर परिषदेमधला सगळ्यात नंबर एकचा प्रभाग राहणार आहे, एवढी आम्हाला खात्री आहे. आणि आम्ही त्यामुळे खरं आमची तर इच्छा होती की बिनविरोधच हे दोन्ही सुद्धा उमेदवार निवडून यावेत, पण आता ते उभे राहिलेत, लढा आम्ही देणार आणि शंभर टक्के भाजपलाच निवडून देणार.
आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच Satara newsला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.